नुकत्या झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांनी तर स्वतःचं नि स्वतःची निवडणूक आहे अशा तऱ्हेने त्यांनी काम चालू ठेवलं होतं, असं म्हटलं तर मुळीच चुकीचं होणार नाही. खाजगी जीवनातसुद्धा ते एक चांगले मित्र होते, चांगले मित्र होते, निष्ठावंत मित्र म्हटलं तरी चालेल. एकमेकाशी निष्ठा ठेवणारे, एकमेकाबरोबर निष्ठा ठेवणारे एक मित्र होते. आणि मी पाहिलं त्यांचं कार्य त्यावेळेस आपले देशमुख साहेब जेव्हा जेव्हा यायचे कोल्हापूरला, तर मला वाटतं देशमुख साहेब एक एक वर्षी त्यांचा रेकॉर्ड रेकॉर्ड आहे की कोल्हापूरला किती वेळा येऊ गेले, आणि त्यापैकी अनेक वेळा ते पी एन साहेबांच्या इथं असायचे आणि पी पी एन साहेबांच्या इथं असले की मला बोलवून घ्यायचे आणि त्या त्यामुळे देशमुख साहेबांची तर ओळख झालीच झाली, पण पी एन साहेबांचं ची ओळख वाढत गेली आणि त्यांच्यामुळेच मला वाटतं हा कोल्हापूरमध्ये या जिल्ह्यामध्ये त्यांनी वीस वर्ष सातत्याने जे काँग्रेसची धुरा आपल्या हाती ठेवली होती आणि त्याच्यामुळे काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्षाने चांगलं कार्य कर करत राहिले अशी आपण त्यांचं कार्य पा पाहतोय. आताच थोड्या दिवसापूर्वी मला सू सूचना आली होती, थोडीशी माहि सांगितलं सांगण्यात आलं होतं बंटी पाटलांकडनं की आपण त्यांची तब्येत जरा बघून या. तेव्हा मी गेलो होतो आणि लगेच गेलो होतो आणि त्या त्या दिवशी मात्र काही नव्हतं, विशेष काहीच झालं नव्हतं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. थोडंसं बी पी वगैरे जरा कमी होतं, आणखीन बोलत बसले होते माझ्याबरोबर, पण एवढ्या लवकर दुसऱ्याच दिवशी आणि त्यांनी मान्यसुद्धा केलं होतं की मी उद्या हॉस्पिटलमध्ये जाऊन सगळे मॉनि सगळे चेकअप वगैरे पुन्हा एकदा करून घेतो असं स सांगून मी परत गेलो. पण असं वाटलं नव्हतं मला की दुसऱ्याच दिवशी सक सकाळी त्यांचा हा प्रॉब्लेम येईल आणि ते घसरून पडतील आणि त्यांच्या डोक्यावर जखम होईल आणि त्या जखमेतनं ते ते कधी बरे होऊ शकले नाही. आणि एकंदरीतच सगळे सगळ्या डॉक्टर्सनी सगळ्यांनी प्रयत्न करूनसुद्धा काही याच्यामध्ये यश आलं नाही. परंतु त्यांच्या अख अखंड जीवनामध्ये जर पाहिलं तर सातत्याने मी त्यां त्यांची आणि माझी मैत्री नेहमी राहिली. त्यांच्या अनेक कार्यक्रमांसाठी मी तिथं जिथं सांगतील तिथं गे गेलो होतो आणि या शेवटल्या आमदारकीच्या वेळेससुद्धा मी ते त्यांच्याबरोबर होतोच. अशा तऱ्हेने आमची मैत्री राहायची.
अशा तऱ्हेने अनेक वर्ष आम्ही काढले आणि अनेक वर्षांची मैत्री आम आमच्यामध्ये राहिली आणि ती शेवटी परवाच्या दिवशी एक एकदम एकाच एका वेळी एक एकदम संपुष्टात आली. त्यांचं कार्य काँग्रेसच्या संबंधामध्ये तर आपल्याला सर्वांना माहीतच आहे. त्यांची एकनिष्ठा जेवढी आहे ही सर्वात महत्त्वाची आहे आणि एकनिष्ठेमध्ये त्यांनी कधीही तडजोड केली नाही आणि तडजोड तर केलीच नाही, पण आपला विचार जो आहे तो सातत्याने पुढं चालू ठेवला. अडचणीत आले तरी पुढं चालू ठेवला. त्यांना अनेक लोकांनी चा अप्रत्यक्ष दबाव सुद्धा सारखा होत होता, पण त्यातून ते बाहेर पडले आणि आपलं कार्य चालू ठेवलं.